शेतकरी बंधूंनो, नमस्कार. कोकण कृषी यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, कृषि विज्ञान केंद्र कोसबाड हिल येथून प्राप्त दिनांक दोन एप्रिल ते सात एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यानचे हवामान व कृषि सल्ला पुढीलप्रमाणे. हवामान पूर्वानुमान. प्रादेशिक हवामान विभाग, मुंबईद्वारे देण्यात आलेल्या अंदाजानुसार दिनांक तीन ते सात एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान पालघर जिल्ह्यात पूर्णपणे उघडीप राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. तसेच पुढील पाच दिवस आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे आणि कमाल तापमान चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअस आणि किमान तापमान बावीस ते पंचवीस अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. विस्तारित श्रेणी हवामान. विस्तारित श्रेणी अंदाजानुसार दिनांक सात ते तेरा एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान कोकण विभागात कमाल तापमान आणि किमान तापमान सरासरी एवढेच राहण्याची शक्यता आहे. सामान्य सल्ला. तापमानात वाढ होत असल्याने जमिनीतील ओलावा टिकवून ठेवण्यासाठी फळबागांना चार ते पाच दिवसाच्या अंतराने पाणी देण्याची व्यवस्था करावी, तसेच झाडांच्या बुंध्याभोवती गवताचे आच्छादन करावे. नवीन लागवड केलेल्या रोपांची कडक उन्हामुळे पाने करपू नयेत म्हणून रोपांना वरून सावली करावी. संदेश. कमाल तापमानात वाढ संभवत असल्याने जनावरांचे उष्णतेपासून संरक्षण करावे. कृषि सल्ला. उन्हाळी भात. फुलोरा अवस्थेत असणाऱ्या उन्हाळी भाताला नत्र खताचा तिसरा हप्ता वीस किलो प्रति हेक्टर याप्रमाणे द्यावे. फुलोरा अवस्थेच्या दहा दिवसांपूर्वी व दहा दिवसानंतर पाणी पातळी दहा सेंटीमीटर राखून ठेवावे. भातावर करपा रोगाचा प्रादुर्भाव झाल्यास दहा लिटर पाण्यात दहा ग्रॅम ट्रायसाक्लोझोलची दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. आंबा. आर्द्रतेत घट आणि बाष्पीभवनात वाढ झाल्याने आंबा झाडाला ताण बसून फळगळ होण्याची तसेच प्रखर सूर्यकिरणामुळे फळे भाजण्याची तसेच फळे तडकण्याची शक्यता असल्याने पाण्याच्या उपलब्धतेनुसार आठवड्यातून एकदा शंभर लिटर पाणी प्रति झाड या प्रमाणात संध्याकाळी किंवा सकाळच्या वेळेस द्यावे तसेच झाडाच्या बुंध्याभोवती आळ्यामध्ये गवताचे आच्छादन करावे. आंबा फळांचे फळमाशीपासून तसेच प्रखर सूर्यकिरणांपासून संरक्षण करण्यासाठी तसेच फळांचा आकार व वजन वाढून डाग विरहित फळे मिळविण्यासाठी गोटी ते अंडाकृती आकाराच्या फळांना डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने दिलेल्या शिफारशीनुसार पंचवीस बाय वीस सेंटीमीटर आकाराची कागदी, वर्तमानपत्रापासून बनविलेल्या पिशव्यांचे आवरण घालावे. आवरण घालताना फळाच्या देठाकडे इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. वाढत्या तापमानामुळे आंबा फळांची होणारी गळ थांबविण्यासाठी तसेच उत्पन्न वाढविण्यासाठी व प्रत सुधारण्यासाठी एक टक्के पोटॅशियम नायट्रेटची दहा ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात फळे वाटाणा, गोटी व अंडाकृती अवस्थेत असताना साधारणतः दहा ते पंधरा दिवसांच्या अंतराने तीन फवारण्या कराव्यात.
काजू फळधारणा अवस्थेतील काजूवर फुलकिडींच्या म्हणजे थ्रिप्सचा प्रादुर्भाव दिसून येण्याची शक्यता असून कीड व फुले, कोवळी पालवी, कोवळ्या बिया व बोंडूवरील साल खरवडतात. त्यामुळे प्रादुर्भावित ठिकाणी भुरकट रंगाचे चट्टे पडतात. बियांचा आकरवेढा वाकडा होतो व बियांची गळ होते. किडीच्या नियंत्रणासाठी लॅम्बडा सायहॅलोथ्रिन पाच टक्के प्रवाही सहा मिली किंवा असिटामिप्रिड वीस टक्के एस पी पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येत असल्यास दुसरी फवारणी लगेचच आठ ते नऊ दिवसांनी कीटकनाशक आलटून पालटून करावी. टीप: किडीचा संपूर्ण जीवनक्रम पंधरा दिवसामध्ये पूर्ण होत असल्याने किडीच्या नियंत्रणासाठी दुसरी फवारणी लगेचच घेणे आवश्यक असते. टीप: कीटकनाशकास लेबल क्लेम नाहीत. फळधारणा अवस्थेतील काजूवर बोंड आणि बी पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येण्याची शक्यता असून किडीची अळी बी व बोंडावरील भाग खरवडून त्याच्यावर आपली उपजीविका करते. त्यानंतर अळी बी व बोंडामध्ये प्रवेश करून आपला प्रवेश मार्ग विष्ठेच्या सहाय्याने बंद करते. अळीच्या नियंत्रणासाठी प्रोफेनोफोस पंधरा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. फळधारणा झालेल्या काजू झाडांना पाण्याच्या उपलब्धतेनुसार एकशे पन्नास ते दोनशे लिटर पाणी प्रति झाडास या प्रमाणात पंधरा दिवसांच्या अंतराने पाणी देण्याची व्यवस्था करावी. नारळ तापमानात वाढ संभवत असल्याने नवीन लागवड केलेल्या नारळ बागेत तीन ते चार वर्षे वयापर्यंतच्या माडांना चार ते पाच दिवसांच्या अंतराने पाणी देण्याची व्यवस्था करावी तसेच पूर्ण वाढलेल्या माडांना जमिनीच्या मगदुराप्रमाणे पाच ते सहा दिवसांच्या अंतराने पाणी देण्याची व्यवस्था करावी. आळ्यामध्ये ओलावा टिकविण्यासाठी नारळाच्या शेंडया पुराव्यात आणि झावळ्यांचे आच्छादन करावे. वाढत्या उन्हापासून संरक्षण करण्यासाठी माडाच्या बुंध्याला बोर्डो पेस्ट लावावी. नवीन लागवड केलेल्या नारळाच्या रोपांची कडक उन्हामुळे पाने करपू नयेत म्हणून रोपांना वरून सावली करावी. चिकू आर्द्रतेत घट व तापमानात वाढ संभवत असल्याने चिकू बागेस पाणी देण्याची व्यवस्था करावी. तसेच झाडाच्या बुंध्याभोवती गवताचे आच्छादन करावे. केळी सूर्यकिरणाने केळीच्या घडाचे भाजून नुकसान होऊ नये म्हणून पानाने किंवा गोणपाठाने घड झाकून घ्यावा. सुपारी तापमानात वाढ संभवत असल्याने सुपारी बागेस पाच ते सहा दिवसांच्या अंतराने पाणी देण्याची व्यवस्था करावी. तीव्र सूर्यकिरणांमुळे ठराविक भागातील खोड भाजून निघते आणि खोलगट व काळे पडते. उन्हापासून सुपारीच्या खोडांचे संरक्षण करण्यासाठी भाजणाऱ्या खोडावर गवताचा पेंढा किंवा सुपारीची झावळी बांधावी. वेलवर्गीय भाजीपाला तापमानात वाढ व बाष्पीभवनाच्या वेगात वाढ संभवत असल्याने जमिनीतील ओलावा कमी होतो यासाठी भाजीपाला लागवडीमध्ये जमिनीतील ओलावा राहण्यासाठी पिकास संध्याकाळी किंवा अगदी सकाळच्या वेळी पाणी द्यावे तसेच पेंढा किंवा गवताचे आच्छादन करावे.
काढणीस तयार भाजीपाला पिकांची काढणी सकाळच्या वेळेस करावी. पशुपालन. तापमानात वाढ होत असल्यामुळे जनावरांच्या शरीराचे तापमान संतुलित राहण्यासाठी जनावरांना ताजे, स्वच्छ व थंड पाणी मुबलक प्रमाणात देण्यात यावे. उष्णतेपासून जनावरांचे संरक्षण करण्याकरिता शेडच्या छतावर गवताने आच्छादन करावे. दुपारच्या वेळी जनावरांच्या अंगावर थंड पाणी शिंपडावे, त्यामुळे शरीराचे तापमान कमी होण्यास मदत होईल. कुक्कुटपालन. कोंबड्यांचे उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी शेडच्या छतावर गवताने आच्छादन करावे, त्यामुळे तापमान नियंत्रणात राहील. शेडमध्ये एक्झॉस्ट फॅन लावावेत, त्यामुळे आतील गरम हवा बाहेर फेकली जाईल. शेडमधील तापमान नियंत्रित राहील. फॉगर्सचा वापर करावा, त्यामुळे शेडमध्ये थंडावा राहील. शेडमधील पाण्याची भांडी वाढवावी व पिण्यासाठी स्वच्छ आणि थंड पाणी मुबलक प्रमाणात देण्यात यावे. सदर कृषी सल्ला पत्रिका गोखले एज्युकेशन सोसायटीचे कृषि विज्ञान केंद्र, कोसबाड हिल येथील तज्ज्ञ समितीच्या शिफारशीनुसार तयार करून प्रसारित करण्यात आली आहे. शेतकरी बंधूंनो, अशीच उपयुक्त माहिती सतत मिळविण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती उपयुक्त वाटल्यास लाईक, कमेंट्स व इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.